अंकशास्त्राला एवढं आता महत्त्व का आलेलं आहे की पहिल्या गोष्टी फोटो नावावर पण चालायच्या, आता नंबरवर पण जास्त चालायला लागल्यात. एकदा आधार कार्ड नंबर मिळालेला आहे, तुम्ही तो बदलू शकता? आता नाही बदलू शकत. पॅन कार्ड नंबर बदलू शकता, जन्मतारीख बदलू शकता. मग असं काय आहे की जे तुम्ही बदलू शकता आणि त्याचे चांगले रिझल्ट घेऊ शकता? माझ्यासाठी बेस्ट बेटर काय आहे, मला सपोर्ट कुठल्या गोष्टींचा मिळणार आहे, माझ्या आयुष्यात कुठल्या गोष्टींची कमी आहे की ते फॉलो केल्यानंतर त्या गोष्टींची कमी पूर्ण होईल. इतकंच फॉलो करायचे, वेगळं काय? सगळेच अंक चांगले आहेत. आठ आणि चार हे वाईट नाही. आठ हा तुम्हाला संयम, अभ्यासूपणा, चार नंबर हा फोकस करायला शिकवतो तुम्हाला. चार नंबर म्हणजे तुमचं डोकं आहे, तुमचे विचार चांगले पाहिजेत. खूप सारे लोक आहेत नाही मानायचं आम्हाला हे काय, मी नाही मानत, पण एक मोबाईल नंबर तर तुम्ही मानताय, त्याच्या थ्रू तुम्ही जनसंपर्कात आहात, बँकेशी कनेक्टेड आहात, आधार कार्ड पॅन कार्डशी कनेक्टेड आहात, तो तुम्ही चेक करून घ्या एकदा, तो तुमच्यासाठी बेस्ट बेटर आहे का.
त्या व्ही आय पींचे नंबर देखील आम्ही कित्येक वेळा बघितलेत, कधी सेवन सेवन असतं, कधी झिरो झिरो असतं, कधी एक एक असतं. मग हे का असतं नेमकं? मी एकंदरीत त्याच्या मागची गणितं काय असू असू शकतात ते?
कधी तुम्ही स्वतःचा मोबाईल नंबर चेक केला की आपला नंबर किती छान आहे, सुरळीत आहे, पटकन असं रिदमली पाठ होतोय. उदाहरणार्थ माझा नंबर आहे, आपल्या भाग्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला हा मोबाईल नंबर सपोर्ट करेल, गाडी नंबर सपोर्ट करेल, आपला घर नंबर सपोर्ट करेल. आपण सगळं मानत असतो, आपल्याला सगळं ते फॉलो करायचं असतं, फक्त त्याला आहे ना जाणून घ्यायचं नसतं, ते आपल्याला एक्सेप्ट नसतं करायचं.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही नव महाराष्ट्र नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रेक्षकांना नवीन नवीन अशा परिसरातल्या ज्या घडामोडी दाखवण्याचा आमचा हेतू असतो आणि आम्ही आज असा एक वेगळा असा एक उपक्रम घेऊन येतो आहे की जेणेकरून आपण आपल्या आयुष्यात जो अंक आहे तो यशस्वी कशा प्रकारे ठरू शकतो आणि तो कोणता असेल या सर्व विषयावरती आज आपण बोलण्यासाठी आपल्याबरोबर आज kanchan langi आहेत. आणि या खरं तर या परिसरामध्ये आपण पाहतोय की आपल्यासोबत अंकशास्त्र या विषयावरती बोलण्यासाठी आहेत. ताई, खरं तर महत्त्वाचा आम्हाला सगळ्यात एक मोठा प्रश्न पडलेला आहे की अंकशास्त्र हे कशा प्रकारे माणसाला यशस्वी करू शकतं, याच्या पाठीमागची गणितं काय आहेत?
नमस्कार. पहिल्यांदा मला तुम्हाला महत्त्वाचं हे सांगू वाटेल की प्रत्येक शास्त्र घेऊनच आपण लहानचं मोठं झालेलं आहोत, बरोबर आहे की नाही? अंकशास्त्रसुद्धा आपल्यासोबत असतं. आता तुम्ही मला प्रश्न केला की कसं मोठं करू शकतो. आपण दैनंदिन जीवनामध्ये आपल्यासोबत सगळ्यांशी संपर्कात मोबाईल नंबर तर म मधनंच आहोत. आपण आपण जर पैसे कमवतो, आपण पैसे सेविंग कुठे ठेवतो? बँक अकाउंटवरती, त्याचा एक नंबर आपल्याला लकीली मिळालेला आहे. त्यानंतर आता सगळं अपडेट झालं आहे, आपल्याला एक पॅन कार्ड, आधार आधार कार्ड नंबरच मिळालेला आहे. अंकशास्त्राला एवढं आता महत्त्व का आलेलं आहे की पहिल्या गोष्टी फोटो नावावर पण चालायच्या, आता नंबरवर पण जास्त चालायला लागल्यात. तुम्हाला आधार कार्ड पॅन कार्ड नंबरच मागवला जातो, बरोबर? बँकेला तुम्हाला मोबाईल नंबर कनेक्टेडच असतो, तो बँकेचाही नंबरच मागवला जातो. अशी कुठली गोष्ट जिथं तुम्ही तुमच्यापेक्षा नंबर थ्रू ओळखले जात आहे, तो नंबर दुसऱ्याकडे नसतो. तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तो दुसऱ्याचा आहे का?
तुमचा पॅन कार्ड नंबर आहे तो दुसऱ्याचा आहे का? तो एक नंबरनी तुमची आयडेंटिटी झाली असं तुम्हाला वाटत नाही?
बरोबर.
एक नंबर टाकला तुमचा पॅन कार्ड नंबर जो आहे तर तुमचा लगेच तिथे फोटो येईल, आधी तुम्ही नाही येणार. मग आत्ता तुमची जी आयडेंटिटी चाललेली आहे जिथे कुठे, ती तुमच्या I D नंबरवर नंबरवरच चाललेली आहे.
बरोबर.
त्यामुळे तो नंबर युनिव्हर्सनी एनर्जी जी आहे निसर्गाची ती नंबर थ्रू जास्त ॲक्टिव्ह आहे आणि त्या पद्धतीने तुमच्याशी घटना घडत आहेत. आता त्याचा आपल्याला बेनिफिट कसा घ्यायचा आहे? एकदा आधार कार्ड नंबर मिळालेला आहे, तुम्ही तो बदलू शकता? आता नाही बदलू शकत. पॅन कार्ड नंबर बदलू शकता?
नाही.
नाही बदलू शकत. तुम्ही आता जन्मतारीख बदलू शकता?
नाही.
नाही बदलू शकत. मग असं काय आहे की जे तुम्ही बदलू शकता आणि त्याचे चांगले रिझल्ट घेऊ शकता? तुम्ही तुमचा मोबाईल नंबर बदलू शकता. मी तुमची जन्मतारीख नाही बदलू शकत, जी तुमची काय जन्मतारीख आहे, बरोबर आहे ना, तेवीस दहा एकोणीसशे पंच्याण्णव असेल मे बी जी काय, ते मी बदलू शकत नाही. पण तुमचं नाव जे काय असेल, तुमचं नाव समज गणेश आहे, त्या गणेशची एनर्जी मी बदलू शकते. तुम्हाला सहज गणेश नाव आहे तरी काय म्हणतील, गण्या, गणू, एनर्जी तयार झाली ना, रिदम तयार झालं. ज्यावेळेस आई आवाज देते गणू, रिदम आला, त्याला सॉफ्टनेस आला. मित्र म्हणतात गण्या, त्याला उद्धटपणा आला. ह्या एनर्जीज आहेत. तशीच गणेशची एक एनर्जी बनलेली आहे, ती आपण चेंज करून तशा पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे अट्रॅक्ट करू शकतो. त्याची बेरीज शेवटी अंकशास्त्राप्रमाणे एका नंबरवरतीच येणार आहे. तर अंकशास्त्र हे तुमच्या सतत सोबत आहे, ती एनर्जी आहेच सोबत, फक्त तुम्हाला त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट घ्यायचे, त्याला ॲक्टिव्ह करायचे अजून. उदाहरणार्थ तुम्ही एखादा मोबाईल नंबर वापरताय तर तो तुम्हाला मदत करतोच आहे, पण त्यामध्ये जर थोडे चेंजेस केले तर तुम्हाला हवे ते बदल घडून येतील ना, असं मला वाटतं. त्यामुळे अंकशास्त्र फार महत्त्वाचं आहे.
अंकशास्त्र महत्त्वाचं असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर.
पण एकंदरीत आता एखाद्या ठिकाणी जशा प्रकारे आता आम्ही देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो आणि असे देखील तुम्ही जसं सांगताय की एखादा प्रोग्राम आम्ही पाहतो सोशल मीडियाच्या माध्यमातून, एखाद्या ठिकाणी आठ क्रमांक असेल किंवा चार क्रमांक असेल, ते असं सांगितलं जातं की ते आपल्यासाठी चुकीचे ठरत आहेत किंवा आपल्या भवितव्यासाठी ते चुकीचे ठरत आहेत. खरं तर आपल्या मोबाईलमध्येच हा कुठला लकी क्रमांक आपल्यामध्ये असावा किंवा ती कुठली एनर्जी आपल्यामध्ये ती भरू शकते आणि त्या माध्यमातून आपल्याला अंकशास्त्र म्हणजे त्याच्यातली एनर्जी आपल्याकडे येऊ शकते, असे कुठले अंक आहेत बरं?
सगळेच अंक चांगलेच आहे, कुठलाही अंक वाईट नाही. त्याबद्दल तुम्ही बोलले की आठ आणि चार नंबर, त्याचा शेप पहा तुम्ही जर पाहिला, आठचा शेप थोडा वेगळा आहे, पण ती इन्फिनिटी पण आहे.
हं, हं. हां. हं.
नंबर ख सगळे खूप चांगले आहेत, परंतु ते मला काय एनर्जी देत आहेत, बरोबर आहे.
हं.
एखाद्याला चहाने तरतरी येते, फ्रेश वाटतं, एखाद्याला चहाने डायबिटीज पण होती आहे. डिपेंड करतं तुम्हाला ती एनर्जी किती सपोर्ट करते आहे. सगळेच अंक चांगले आहेत, आठ आणि चार हे वाईट नाही. आठ हा तुम्हाला संयम, अभ्यासूपणा, तुम्हाला संयम शिकवतो, स्ट्रगल शिकवतो, पण त्यातनं तुम्हाला चांगले रिझल्ट देतो, तुम्हाला शिकवतो की तुम्ही कुठं चुकताय. चार नंबर हा फोकस करायला शिकवतो तुम्हाला. चार नंबर म्हणजे तुमचं डोकं आहे, तुमचे विचार चांगले पाहिजेत, फोकस करायला शिकवतो. चार आणि आठ हे वाईट नाही, पण ज्याच्याकडे तो ॲक्टिव्ह झाला जास्त प्रमाणात की तो अतिविचार करायला लागतो. एखाद्याकडे आठ जास्त ॲक्टिव्ह झाला तो चुकीचे निर्णय घेतो, उगीच जायचं नाही तिकडेच प्रवास करणे, गाडी जोरात चालवणे, चार नंबर अतिविचार करणे, चुकीचे निर्णय घेणे, ते अशा पद्धतीने तुम्हाला ॲक्शन करायला भाग पाडतात ते नंबर. आलं लक्षामध्ये? पण ते वाईट नाही आहेत.
खरं तर आपण बघतोय की ज्याचं तुम्ही जसं म्हणताय की जे अंकशास्त्र आहे, अंकशास्त्र खरंच काम करत असल्या नंबरवरती आमचं
का नाही करणार, का नाही करत सांगा मला. एक सांगा, तुम्ही एक नंबर आहे, तुमचा मोबाईल नंबर आहे, माझा पण एक मोबाईल नंबर आहे. तुम्ही जो मोबाईल नंबर लावताय व्यवसायामध्ये, तुमचे संपर्क शंभर लोकांचे असतील. मी पण एक नंबर वापरते, माझे संपर्क एक हजार लोकांचे असतील. असं का होतं? व्ही आय पी लोकांचे नंबर पाहतो मी, म्हणजे नंबर मदत करतं, त्या नंबरची एक शेप एनर्जी आहे, तसं तसं तो नंबर तुम्हाला वागायला लावतो.
बरोबर. जर आम्ही बघतो की जशा प्रकारे जे व्ही आय पी असतात त्या व्ही आय पींचे नंबर देखील आम्ही कित्येक वेळा बघितलेत. कधी सेवन सेवन असतं, कधी झिरो झिरो असतं, कधी एक एक असतं. अशा प्रकारे लास्टला म्हणजे मध्यंतरी सुद्धा चेंजेस असतं. मग हे का असतं नेमकं? हा असा प्रश्न अनेकांना म्हणजे मला सुद्धा पडलेला हा प्रश्न आहे. मी एकंदरीत त्याच्या मागची गणितं काय असू असू शकतात ते?
ते त्यांच्यासाठी लक्की आहे, तो नंबर त्यांना सपोर्ट करतोय, तो नंबर त्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणलेला आहे. त्या नंबरने त्यांच्यासाठी तो नंबर एनर्जी देतोय. माझा लक्की नंबर येतोय, त्यांना एनर्जी मिळते ना त्या नंबरमुळे. त्यांचा तो ॲटिट्यूड पण असतो बघा, अरे कुणाची गाडी, हा ट्रिपल फाय आली बघ, बरोबर आहे ना, तेहतीस नंबरवाली गाडी, ही त्यांचं त्यांना एनर्जी देतो तो नंबर. तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला एनर्जी देतो का? तुम्ही कधी प्राऊडली कॉल केला का, एक माझा नंबर कसला भारी, मी फोन केला, हा फोन उचलणार. त्यांचा गाडी नंबर त्यांना कसा एनर्जी देतोय? का त्यांनी तेवढे पैसे खर्च करून तो नंबर घेतलाय? त्या नंबरने त्यांच्या आयुष्यात बदल घडवलेत किंवा तो नंबर असणंही त्यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत. कधी तुम्ही स्वतःचा मोबाईल नंबर चेक केला की आपला नंबर किती छान आहे, सुरळीत आहे, पटकन असा रिब रिदमली पाठ होतोय. उदाहरणार्थ माझा नंबर आहे, बरोबर, nine seven six seven double seven double six double three. एखाद्याचा नंबर किती अडकळलेला असतो, असा रिदमली समोर एखाद्याला स्क्रीनवरती आपला नंबर जरी दिसला तर पाहून एक डायरेक्ट थॉट पॅटर्न सुरू होतो, अरे वा कायचा नंबर आहे. ती एनर्जी ना, दिसलं काय तुम्हाला व्यक्ती नाही दिसली, तो नंबर तुमच्यावरती ॲक्शन घेत असतो, पुढचा ठरवतो कॉल उचलायचा की नाही. व्ही आय पी नंबर कशाला म्हणतात?
नक्कीच नक्कीच असाही असे काही प्रकार घडतात. एखाद्या ठिकाणी डील करायचं असेल, त्या डील करायला गेल्यानंतर एखाद्याचं काम होत असेल, त्या ठिकाणी सुद्धा त्या व्यक्तीचा कॉल आला की अरे बाबा, आपण म्हणतो कशाला आला याचा कॉल, की परत अजून तो एनर्जी म्हणजे तेच अंकशास्त्र.
एनर्जी ना काम करते ना, याच्यापेक्षा तो नंबर पण समोर दिसतोय ना. तुम्ही हा विचार कधी भाग पाडला सांगू का? तो व्यक्ती तर आहेच त्याला कारणीभूत, पण तो नंबरच स्क्रीनवरती आलाय. पण त्याच जागी तुम्हाला एकदम व्ही आय पी नंबर होते, तुम्ही दोन मिनिटं तरी पाहाल, अरे नंबर भारी वाटतोय राव.
म्हणजे
का जर नंबर मदत करत नाही ना, मग तुम्हाला तसं काय वाटतं? एनर्जी पहा, चेक करा तुम्ही. तुम्हाला दोन तीन साधे कॉल येऊ द्या आणि एक व्ही आय पी नंबरवरनं कॉल येऊ द्या, तुम्ही ऑटोमॅटिक त्याला रिसीव्ह करता, तुमचा रिस्पेक्टच वाढतो लगेच. कोणाचा तरी मोठ्या व्यक्तीचा कॉल दिसतोय का बरं? त्या नंबरला म्हणजे न-, त्या नंबरवर तो व्यक्ती कशी काय जज केली? मग आपण सगळं मानत असतो, आपल्याला सगळं ते फॉलो करायचं असतं, फक्त त्याला आहे ना जाणून घ्यायचं नसतं, ते आपल्याला एक्सेप्ट नसतं करायचं.
बरोबर
तुम्हाला सगळं कळते, व्ही आय पी लोकं व्ही आय पी नंबर गाड्या वापरतात, खूप काही फॉलो करतात, व्ही आय पी नंबर वापरतात, हे तुम्हाला कळत असतं, दिसत असतं, पण तुम्हाला ती रिस्क घ्यायची नसते सर्वसामान्य व्यक्तीला.
बरोबर. बराचसा पैसा खर्च होतो. जे लकीली नंबर असतात ते घेण्यासाठी अत्यंत पैसा म्हणजे ते पाण्यासारखा पैसा टाकतात त्याच्यामध्ये, का नाही घेतात?
हां,
त्याचं सुद्धा एक मागचं कारण म्हणजे मुळात महत्त्वाचं जे हे आहे ते अंकशास्त्र. ते अंकशास्त्रच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज सर्व या विषयावरती आज आपण चर्चा करतो, ते अंकशास्त्र किती महत्त्वाचं आहे. त्यामुळं एकंदरीत सगळे आपण बघतोय की जे आता जसं म्हटलं की आपण लाखो लाखो रुपये खर्च करून ते लकी गाडी नंबर घेत आहेत.
गाडी नंबर. हां,
खरं तर मग हे अंकशास्त्र कसं आहे आणि नागरिकांना कशा प्रकारे तुम्ही आता पटवून देणार आहात?
हे बघा, अंकशास्त्र तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक सर्वसामान्य, लिटरली एकदम सर्वसामान्य व्यक्तीला सुद्धा, ज्याचा महिन्याचं इन्कम पाचशे रुपये जरी आहे ना, त्याला सुद्धा मदत देऊ शकतं. कसं? एक तर त्याची जन्मतारखेचा त्याचा मूळ अंक, तो ज्या दिवशी जन्मलाय ना त्या तारखेची एका नंबरवरती बेरीज आणायची. उदाहरणार्थ तुम्ही अकरा तारखेला जन्मले, अकराची टोटल होते दोन, तर मूळ अंक आणि त्या जन्मतारखेची बेरीज आहे भाग्यांक. ह्या दोन नंबरला तुम्ही बॅलन्स ठेवायचं. तुम्ही समजा अकरा तारखेला जन्मलेत, तुमचा मूळ स्वभाव झाला दोनवाला, ओके, त्या एनर्जीत तुम्ही राहायचं की आपण मूळ आपला स्वभाव असा आहे ना, त्याच्या प्रोटोकॉलला सोडून वागायचं नाही, ओके. आणि तुमच्या शेवटी आली जन्मतारखेची बेरीज, ते तुमचं भाग्य आहे, प्रारब्ध आहे. मग तिथपर्यंत जायला तुम्हाला माहिती ना, जर मला इथून दिल्लीलाच जायचं आहे, मग तुम्ही दिल्लीच्याच प्रवासाला बसा ना, तुम्ही विरुद्ध दिशेने का जाता? तुमचा भाग्यांक प्रारब्धाने लिहिलेलाच आहे. ज्या दिवशी जन्म तुम्ही त्याच आईवडिलांच्या पोटी आले, ते जन्म युनिव्हर्सनी ठरवलं की ह्याच आईवडिलांच्या पोटी याला जन्म द्यायचा, आणि प्रारब्ध पण आपल्या सनातनापासून चालवत आलं की तुमचं प्रारब्ध हे लिहिलेलं आहे. मग त्याच प्रवासाला जाणं तुम्ही, हे अंकशास्त्र तुम्हाला त्या प्रवासाला सोडायला सोपती आहे. आपल्याला जर आपला प्रारब्ध माहिती आहे, जन्मतारखेची टोटल, तुम्ही त्या दिशेनेच प्रवास करावा. तो प्रवास करायला अंकशास्त्राची मदत घ्या. तिसरा की हे जे त्यावेळेस तुम्ही त्या प्रारब्धापर्यंत पोहोचण्यासाठी, प्रारब्धापेक्षा भाग्यापर्यंत, आपल्या उतारवयापर्यंत येईल ते, आपल्या भाग्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला हा मोबाईल नंबर सपोर्ट करेल, गाडी नंबर सपोर्ट करेल, आपला घर नंबर सपोर्ट करेल. म्हणजे सगळी एनर्जी तुम्ही बॅलन्स केली. इथून दिल्लीला जायचे तर तुम्ही ज्या घरामध्ये राहताय, बरोबर आहे, तर त्या घराचा नंबर तुम्ही तुमच्यासाठी लक्की तो घ्या, तुम्ही गाडी नंबर तुमच्यासाठी पॉझिटिव्ह तो घ्या. पॉझिटिव्ह निगेटिव्हपेक्षा तुम्ही काय आहात, तुमच्या जन्मतारखेला तुम्हाला पॉझिटिव्ह काय आहे ते तुम्ही फॉलो करा. वेगळं काही जास्त विचार करण्याची गरजच नाही. हे वाईट ते चांगलं, हे वापरू का ते नाही. माझ्यासाठी बेस्ट बेटर काय आहे, मला सपोर्ट कुठल्या गोष्टींचा मिळणार आहे, माझ्या आयुष्यात कुठल्या गोष्टींची कमी आहे की ते फॉलो केल्यानंतर त्या गोष्टींची कमी पूर्ण होईल, इतकंच फॉलो करायचे, वेगळं काय.
नागरिकांना आता एवढंच हवं आहे तुमच्याकडून की मुळात महत्त्वाचं हे जे अंकशास्त्र आहे ते अंकशास्त्र कशा पद्धतीनं आम्ही त्याच्या मार्गाने जाऊ आणि ते अंकशास्त्र कशा पद्धतीने आम्ही वापरू, त्या अंकशास्त्राबद्दल आता नागरिकांना जाणून घ्यायचं, त्याची उत्सुकता आहे. मला सुद्धा उत्सुकता आहे की माझं अंकशास्त्र काय म्हणतंय, मला कशा प्रकारे त्यात पुढं जे कामामध्ये अडथळे येत आहेत, खरंच माझ्या ज्या भविष्यात ज्या अंक जो आहे तो ठरेल तो यशस्वी ठरू शकतोय, तो पुढे जातोय सध्या आता, म्हणजे त्याला कुठंतरी अडथळे येत आहेत, मग तो कशा प्रकारे त्याला जी वाट आहे त्याची कशी आता मोकळी होऊ शकते, काय वाटते एकंदरीत?
हे बघा, सोपा उपाय मी तुम्हाला सांगते. तुम्ही तुमचं नाव जे आहे, उदाहरणार्थ आपण मगाशी उदाहरण घेतलं की गणेश, त्याचं अंकशास्त्राप्रमाणे एनर्जी बॅलन्स करा. मोबाईल नंबरवरच तुमचा सगळा खेळ आता चालू आहे, तुम्ही मान्य करा. मला नागरिकांना एकच सांगायचं आहे, आज तुम्ही जर शांतरीतीने विचार केला तर तुम्ही सगळ्या जनसमुदायाच्या, तुमच्या बँक अकाउंट असो, सगळ्या ठिकाणी फक्त तुमच्या मोबाईल नंबरवरूनच संपर्कात आहात. तुमचा मोबाईल नंबर जर स्विच ऑफ असेल तर तुम्हाला कळेल तुमचं पन्नास टक्के कामं स्टॉप.
नक्कीच, बरोबर.
त्यानंतर तुमचं घर आणि तुमच्या नजरेसमोर लोक आहेत तीच तुमची मदत, बरोबर. तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर एकदा चेक करा, तो किती वर्षापासून वापरताय, बरोबर आहे. आणि ठीक आहे, त्या नंबरने तुम्हाला आत्तापर्यंत मदत केली, it's okay, तुम्ही अपडेट व्हा ना, नवीन नंबर घ्या, त्याची एनर्जी घ्या आणि तुम्ही ग्रो करा. तर तुम्हाला अंकशास्त्राची मदत घ्यायची आहे, तुम्हाला जास्त विचार करायचा नाही, जास्त याच्यात फसायचं नाही किंवा मी मानतच नाही. खूप सारे लोक आहेत नाही मानायचं आम्हाला, हे काय मी नाही मानत, पण एक मोबाईल नंबर तर तुम्ही मानताय, त्याच्या थ्रू तुम्ही जनसंपर्कात आहात, बँकेशी कनेक्टेड आहात, आधार कार्ड पॅन कार्डशी कनेक्टेड आहात की नाही, तो तुम्ही चेक करून घ्या एकदा, तो तुमच्यासाठी बेस्ट बेटर आहे का.
बरोबर.
मग तुम्ही म्हणाल मॅडम मला नंबर हा बदलायचाच नाही, मग मी तुमच्या नावाची एनर्जी चेंज करून देईल. हे फक्त एवढंच बॅलन्स करा, तुम्ही फॉलो करा. एक वर्षानंतर तुमच्या जीवनात किती बदल होत आहेत पहा. आता मी असं नाही म्हणत की एक वर्षाने बदल होतील, बदल ज्यावेळेस व्हायचा पंधरा दिवसात सुरू होतो, एक तासात सुरू होतो. आणि युनिव्हर्सचा किंवा हा अंकशास्त्राचा नियमच आहे, ज्यावेळेस तुमची वेळ येईल ना त्यावेळेस तुमच्या आयुष्यात त्या घटना घडतात. तुम्ही तोपर्यंत किती डोकं वापरा, तुम्हाला रिझल्ट येणार नाही. सो एकच काम करा, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर एकदा चेक करा आणि त्याच्यावरती स्टडी करून बस त्याला अपडेट करा. अपडेट करा, बदलू नका, अपडेट करा, चेक तरी करून घ्या की मी बेस्ट रस्त्याने चाललो आहे ते योग्य आहे का माझा रस्ता, का उगीचच मी हायवे सोडून खडतर रस्त्याने शॉर्टकट मारतोय.
बरोबर. बरोबर.
हायवे पकडा ना तुम्ही, जायचं डेस्टिनेशन फिक्स आहे, तुम्ही हायवे का पकडत नाही? माझं सोपं उदाहरण आहे.
अनेकदा असा एक प्रश्न उपस्थित केला जातो की अनेक असे जे अंकशास्त्र असतात अनेकांनी दिलेले असतात, परंतु त्याच्यात त्यांना यश येत नाही आहे, असे अनेक अंकशास्त्र असतात. तर तुम्ही जो अंक अंकशास्त्र सांगताय खरंच त्यातून पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल?
एक सांगू, अंकशास्त्र त्यांनी जेव्हा दिलं, प्रत्येकजण आपल्या परीने प्रामाणिकपणेच काम करत असतो. त्यांनी ज्यावेळेस दिलेलं असेल त्यावेळेस रिटलरी पहिल्यांदा दोन तीन महिने रिझल्ट आलेले असतात. त्यानंतर क्लायंट काय करतात, ते फॉलो करायचं बंद करतात. ओके, रिझल्ट हे शंभर टक्के त्या त्या एनर्जीचे त्या त्यावेळेस आलेले असतात. काही काही क्लायंट काय करतात, त्याच्यावरती भ्रमित राहून निवांत राहतात. आता मी अंगठी घातली, आता मी नंबर बदललाय, ओके, तुम्हाला एक व्ही आय पी नंबर मी आता दिला सर, आणि तुम्ही दोन महिन्याच्या सुट्टीला गावाला जाऊन बसले, तो व्ही आय पी नंबर तुमच्यासाठी काय करायला, तुम्ही त्याच्यावरनं कॉलच कोणाला लावले नाही, तर तुम्ही त्याला पब्लिशच केला नाही, मीटिंग्स अटेंड केल्या नाहीत, तर तुम्हाला रिझल्ट कसे दिलो? सो प्रत्येक व्यक्ती जे काम करते ना, रिझल्ट देण्यासाठीच करत असते. आपण त्या गोष्टीचा किती उपयोग करून घ्या ना. व्ही आय पी नंबर सुचवला आहे, त्याच्यावरनं शंभर लोकांना कॉल करा.
म्हणजे कृतीत उतरणं तितकं देखील महत्त्वाचं आहे.
उतरणं फार गरजेचं आहे हो. मी तुमच्याकडे असं अमृत दिलंय, तुम्ही ते घरात ठेवलंय, पण तुम्ही त्याचं साधं वासही नाही घेतलं आणि माझ्याकडे अमृत आहे आता माझं भारी होणार होऊ नाही शकत. त्याचा तुम्हाला उपयोग करून घ्यावा लागेल. सो रिझल्ट एक हजार एक टक्के आहेत ह्या निसर्गाचे. माझं पहिल्यापासून प्रत्येकाला सांगणं असतं, ह्या निसर्गातली कुठलीही निर्जीव गोष्टीसुद्धा नि याची नाही आहेत, म्हणजे ती निर्जीव असली तरी ती कामाचीच आहे. निसर्गाने अशी कोणतीच गोष्ट बनवलेली नाही आहे की जी कामातली नाही आहे. आणि अंकशास्त्र त्यातलं माझ्याकडनं माझ्या सात आठ वर्षाच्या एक्सपिरियन्समधलं अंकशास्त्र हे तुमच्याकडे जिवंत उदाहरण आहे. गणपती बाप्पाला तुमची मदत करायची आहे, तो डायरेक्ट असं मूर्तीत उतरून येऊ शकत नाही, पण तो नंबर तर तुमच्या संपर्कात येईल. तुम्ही आजमावून पहा, तुमच्या आयुष्यात त्याच्या एनर्जीची लोक का असतील तर युनिव्हर्स काय करतं की तुमच्यासाठी या गोष्टी सपोर्ट सिस्टम म्हणून पाठवतं.
नक्की.
तो मूर्तिरूपात तुमच्यासमोर येऊ शकत नाही, प्रकट होऊ शकत नाही. निसर्गाने अशा गोष्टी निर्माण केल्यात की तुम्हाला त्या मदत करणार आहेत. मग आता तुम्ही ठरवायचं त्याचा फायदा घ्यायचा की मूर्तीपुढे जाऊन डोकं आपटायचं, माझं भलं कर कल्याण कर, नाही होऊ शकत. त्यांनी ज्या गोष्टी तुमच्यासाठी स- ठेवलेल्या आहेत ना अवेलेबल, त्याचा तुम्ही बेनिफिट करा, घ्या आणि प्रगती करा.
एकंदरीत सगळं आपण जर तुम्ही सांगताय की अंकशास्त्र अशा प्रकारे जर तुम्ही बदललं गेलं किंवा मोबाईल क्रमांक वगैरे हे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, परंतु अनेक असे प्रश्न आहेत जे आमच्या प्रेक्षकांना पडलेले आहेत. ते प्रेक्षकांना प्रश्न त्याचं निवारण करण्यासाठी एकंदरीत प्रेक्षकांना जर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा जर प्रयत्न जर त्यांनी जर केला तर तुमच्यापर्यंत पोहोचायचं कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न. एकंदरीत काय सांगाल?
ज्यावेळेस तुम्हाला वाटलं की मला ह्या क्षेत्राबद्दल अजून जाणून घ्यायचं, मला माहिती हवी आहे, ठीक आहे, it's okay, मला हे फॉलो नाही करायचं पण मला अजून माहिती आहे की खरंच गोष्टी काम करतात का, किंवा मला माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ह्या गोष्टींची गरज आहे, तर माझं दिघीमध्ये ऑफिस आहे, माझं मुंबईला वाशीमध्ये ऑफिस आहे, संपर्क क्रमांक आहे तो आपण स्क्रीनवरती देणारच आहोत, अपॉइंटमेंट घेऊन ते मला भेटू शकतात. परंतु मी ह्या गोष्टींचं नागरिकांना आव्हान काय आहे की ज्ञान घेण्यापेक्षा मला काय गरजेचं आहे, त्या ज्ञानाने मला फक्त ज्ञान घ्यायचं, माहिती गोळा करायची, त्याहीपेक्षा माझ्या आयुष्यात ह्या गोष्टींचा बदल होऊ शकतो का, ट्राय करायला काय हरकत आहे, आजमावायला हरकत काय?
नक्कीच.
निसर्गानेच बनवलेले हे, मी तर आणलं नाही आहे ना. मी तुम्हाला PAN card Aadhaar card number दिलाय का? एक ते दहा आकडे मी बनवलेत का? एक ते नऊ आकडे, जिकडे आज जन्मतारीख येईल, आज तारीख येते, वार येतोय, महिने येत आहेत, हे मी बनवलंय का?
बरोबर
हे निसर्गाचंच आहे, मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे.
बरोबर. नक्की फक्त नक्कीच तुम्ही जे म्हणताय ते अगदी योग्य आहे, परंतु या लोकांना कुठंतरी योग्य मार्गदर्शन मिळत नाही, योग्य त्यांना जे आपण म्हणतो की अंकशास्त्राबद्दल त्यांना ज्ञान मिळत नाही आहे, म्हणून ते व्यक्ती सध्या आत्ता त्यांना अशा अडचणीचा सामना करावा लागतो. ज्यावेळेस ते तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्ही जो सांगितला आहे तो नक्कीच आमचे प्रेक्षक त्या ठिकाणी येतील, पोहोचतील आणि त्या प्रकारे ते फॉलोअप करतील. नक्कीच आपण एकंदरीतच अशा नवीन नवीन घडामोडी, नवीन नवीन अशा अनेक असे विषय घेऊन आम्ही आमच्या प्रेक्षकां प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. असाच आणखी एक नवीन असा एक विषय घेऊन आम्ही परत पुन्हा पुढच्या एपिसोडमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त नव महाराष्ट्र नेटवर्क.